शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी पतीसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. रिसोड तालुक्यातील मांडवा येथील प्रकरण. रिसोड तालुक्यातील मांडवा इथं विवाहितेचा मानसिक व शारीरिक छळ केल्याप्रकरणी पतीसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रिसोड तालुक्यातील मांडवा येथील विवाहिता शीतल सतीश चव्हाण, वयवर्ष 21, हिनं फिर्याद दाखल केली की माझे मांडवा येथील रहिवासी सतीश गजानन चव्हाण, वयवर्ष 24, याच्यासोबत 24 डिसेंबर 2020ला लग्न झाले होते. त्यावेळी माझ्या वडिलांची परिस्थिती हलाखीची असतानाही लग्नाचा सर्व खर्च करून माझं लग्न लावून दिलं. लग्नानंतर काही वर्ष माझा संसार सुखासमाधानानं चालू होता. माझा परिवार सुखासमाधानानं नांदत होता. विशेष म्हणजे 28 ऑगस्ट 2022 रोजी माझ्या परिवारात संस्कृती नावाची मुलगी जन्माला आली आणि परिवारात आनंदाचं वातावरण पसरलं. माझा सुखाचा संसार सुरू असतानाच अचानक माझ्या संसाराला कोणाची तरी नजर लागली आणि माझ्या पतीसह परिवारातील व्यक्तीकडून माझा मानसिक व शारीरिक छळ सुरू झाला. त्यावेळी माझ्या वडिलांची परिस्थिती गरिबीची असतानाही दवाखान्याचा सर्व खर्च माझ्या वडिलांनी केला. त्याचं मुख्य कारण म्हणजे माझ्या पतीसह माझ्या परिवारातील व्यक्तींना मला मुलगी नव्हे तर मुलगा पाहिजे अशी धारणा झाल्यानं ते माझी पावलोपावली अपमान करून मानसिक व शारीरिक छळ करू लागले. एवढंच नव्हे तर तुझ्या वडिलांकडून 1 लाख रुपये घेऊन ये तेव्हाच घरात ये असं म्हणत तो वारंवार माझा अपमान करू लागले. घरातून हकलून देऊ लागले. एवढा त्रास सहन करूनही मी माझ्या वडिलांना कधी माझी आपबीती सांगितली नाही. परंतु माझा मानसिक व शारीरिक छळ करण्याचं प्रमाण वाढत असतानाच 1 मे 2024ला शेतात पाणी आणण्यासाठी गेले असता माझ्या पतीसह परिवारातील व्यक्तींनी मला विहिरीत ढकलण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मी त्यांच्या तावडीतून सुटून माझा जीव वाचवला. माझ्या पतीसह परिवारातील व्यक्तीकडून मला वारंवार जीवे मारण्याच्या धमक्या येत असून माझ्या जीवितास धोका निर्माण झाला असल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. विवाहिता शीतल सतीश चव्हाण यांच्या फिर्यादीवरून सतीश गजानन चव्हाण, गजानन धुम्मा चव्हाण, सुनीता गजानन चव्हाण, नितीन गजानन चव्हाण, वंदना पंजाब चव्हाण, सर्व राहणार मांडवा व बालू अनिल पवार राहणार जवळा यांच्या विरोधात शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार संजय रंजवे व रिसोड पोलीस करत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.